अहमदनगर जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यातील निमगाव गांगर्डा या गावातील एका सर्वसामान्य अशा कुटुंबामध्ये तानाजी बाळासाहेब अनभुले यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे बालपण आणि त्यानंतरचा काही काळ हा अत्यंत हालाकीमध्येच गेलेला आहे. त्यांनी शिक्षकाची डिग्री घेतलेली होती, परंतु त्यामध्ये त्यांना यश आलेले नव्हते. दुधाच्या धंद्यामध्ये देखील त्यांना यश आलेले नव्हते आणि मग ते उद्योजक झालेले आहेत. स्वतःच्या गाडीमध्ये पेट्रोल भरायची त्यांची लायकी नव्हती, तेव्हा त्यांनी पेट्रोल पंपाचं स्वप्न पाहिलं आणि त्यामध्ये त्यांना यश आले. स्वामींच्या कृपेने एक सोडून दोन पंपाचे ते मालक झाले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून त्यांना स्वामींनी आशीर्वाद दिला आणि त्यांचे दिवस पालटले. सध्या ते गावचे उपसरपंच देखील झालेले आहेत. म्हणून अशा या कर्तबगार, यशस्वी अशा स्वामी भक्ताच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
असं म्हणतात की कुठलंही काम होण्यासाठी, कुठेही जाण्यासाठी, यश मिळवण्यासाठी कोणाचा तरी आशीर्वाद, कृपा लागते. मग ही कृपा नेमकी कोणाची असते? आपल्या गुरुची असते.
हो.
कारण जिथं गुरुचा आशीर्वाद आहे त्या भक्ताला काहीच कमी पडत नाही. अगदी श्री स्वामी समर्थ कृपेने अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य झाल्या आणि पाहता पाहता उद्योग असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, एक वेगळं नाव करता आलं. कारण स्वामींच्या मनामध्ये काय आहे, देवाच्या मनामध्ये काय आहे हे कोणीही सांगू शकत नाही. हा देव त्यालाच देतो ज्याचं कर्म चांगलं आहे. अर्थातच मी अशा व्यक्तीबद्दल बोलत आहे की जी व्यक्ती अगदी डिग्रीने गुरुजीसुद्धा आहे, जी व्यक्ती उद्योजक आहे, जी व्यक्ती राजकारणी आहे, पण एवढं सगळं असताना सुद्धा ती व्यक्ती चांगली आहे. मला असं वाटतं की आपण अनेक पदव्या घेतो, पण त्या पदव्याला एक शब्द जोडायचा आपण राहून जातो, तो म्हणजे चांगुलपणा, नाही का? तर एक चांगुलपणा सुद्धा आहे त्यांच्याकडे. अगदी मी बोलतोय या ठिकाणी तानाजी अनभुले यांच्याबद्दल. तानाजी, या ठिकाणी तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, नाही का? आज उद्योजक आहात, अगदी जग पाहते तुम्हाला खरं तर, परंतु तानाजी घडले कसे, संघर्ष कसा आहे नेमका, काय नेमका प्रवास आहे हा, तो आम्हाला ऐकायचा आहे खरं तर.
मी तानाजी बाळासाहेब अनभुले, राहणार निमगाव गांगर्डा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
जे तुमचं बालपण गेलं, तुमचा जो काही प्रवास आहे अगदी लहानपणापासून ते इथपर्यंत, तो नेमका काय तो आम्हाला ऐकायचा आहे.
सर, माझा जीवन प्रवास सांगत असताना मला आवर्जून सांगावं लागेल की माझे आईवडील अशिक्षित आहेत. माझ्या आईला आणि वडिलांचं काहीही शिक्षण नसताना आम्ही एक मला चार चुलते, तीन चुलते आणि माझे वडील चार, चौघंजण असताना मी खूप लहान असताना वेगळं विभक्त कुटुंब झालेलं असताना एक शेतकरी कुटुंबात मी जन्म घेतला. माझे आईवडील अशिक्षित. त्या परिस्थितीत वडिलांची इच्छा मुलांनी शिकावं, चांगला नोकरी करावी, आईची इच्छा मुलाने शिक्षक व्हावा हे होती. पुढं जीवन शाळा शिकत असताना आईवडिलांचा शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय होता, गाई पालनाचा व्यवसाय होता. त्या व्यवसायात आईवडिलांना मदत करता करता सर.
लहानपणी सांगितलं की तुम्ही अगदी वडिलांना धरून ते 4 भाऊ नाही का, म्हणजे तुम्हाला 3 काका चुलते, आणि फार लवकर कुटुंब तुमचं विभक्त झालं.
हो. हो, हो, हो. हो.
सगळा जो कुटुंबाचा जो गाडा आहे, जो काही जो भार आहे तो वडिलावर येऊन पडला नाही का.
हो, हो.
आणि तशाही परिस्थितीमध्ये आईने आणि वडिलांनी अगदी काबाड कष्ट केले. प्रसंगी तुम्हीही त्यांना मदत करू लागला असाल, तर ते दिवस कसे होते, काय काय नेमके अनुभव ते सांगा.
सर, ते दिवस खूप हालाकीचे, कष्टाचे आणि परिस्थिती खूप नाजूक होती त्यावेळेस. शेती होती, शेतीला भरपूर असं पाणी नव्हतं. वेळोवेळी दुष्काळाचे संकट. मी इयत्ता चौथीला असताना माझ्या बहिणीचं लग्न झालं. त्यानंतर मला एक छोटा भाऊ आणि मी आणि आईवडील, आमचं असं एक छोटं कुटुंब होतं सर. या कुटुंबात वावरत असताना आम्ही आईवडिलांना जमेल ती सहकार्य करायचं, म्हणजे कामाच्या बाबतीतला विषय. घरी सगळे कामं मी करायचो. बहीण लवकर लग्न झाल्यामुळं आईला ज्या ज्या जी जी मदत करता येईल ती ती करायचो, वडिलांना जी जी मदत करता येईल ती करायचो. या परिस्थितीत सर हा काळ खूप म्हणजे आर्थिक बाबतीत म्हणलं तर खूप हालाकीचा वाईट काळ होता हा आमच्या कुटुंबासाठी.
असं म्हणतात की परीक्षेमध्ये थोडे गुण कमी पडले चालतील, परंतु आईवडिलांनी लेकराच्या गुणाकडे लक्ष दिलं पाहिजे नाही का.
चालते. हो.
कारण हल्ली बघतो की आपण परीक्षेतले गुण किती पाहिजेत 100 पैकी 100 यासाठी स्पर्धा आहे, पण मुलामध्ये काही चांगले गुण यावेत याकडे कोणी लक्ष देत नाही, नाही का.
हो.
तर तुमच्या आईवडिलांनी की तुमच्यामध्ये चांगले गुण यावेत यासाठी लक्ष दिलं खरं तर, आणि ते चांगलं घडवलं.
हो.
शिक्षणामध्ये आपण कसे होतात, तर नेमका शिक्षणातला प्रवास कसा आहे, कारण तुम्ही D.Ed झालात आम्ही ऐकलं नाही का, तर D.Ed पर्यंत प्रवास कसा होता, कारण गुरुजी व्हायचं नाही का.
हो. अच्छा. सर, मी पहिली ते नववीपर्यंत हा नगर जिल्ह्यात शाळेत होतो. आमच्या गावामध्ये निमगाव गांगर्डा या ठिकाणी होतो. दहावीला मी मराठवाड्यात म्हणजेच आमच्या तेही हायस्कूल जवळच होतं, निमगाव बोडखा म्हणून, या ठिकाणी दहावीला आलो. दहावीच्या नंतर दहावी निमगाव बोडखा या ठिकाणी मला त्यावेळेस 74% मार्क मिळाले. नंतर मी 11वी 12वीसाठी आज आपण ज्या गावात आलात, ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी एक जनता विद्यालय आहे. त्या जनता विद्यालयामध्ये 11वी 12वी माझी गेली. या 11वी 12वीच्या काळामध्ये मी राहायला इथंच होतो, पण 20 किलोमीटर गाव होतं. गावातून मला सकाळचा डबा यायचा. तो डबा आम्हाला 2 टायमाचा डबा यायचा, सकाळ संध्याकाळचा, त्याच डब्यात. आणि त्या इथं राहिल्यामुळं या परिसरात खूप संध्याकाळचा वेळ, शाळा सुटल्यास, कॉलेज सुटल्याच्या नंतर आम्ही इथंच भोवताली फिरायचो. या गावात खूप सगळ्यांशी संबंध आला. या गावातील धानोरा या गावात, या धानोरा गावामधील खूप सगळ्यांशी संबंध येत असताना या गावात पण त्यावेळेसची इच्छा होती की या गावातच व्यवसाय करायचा काहीतरी.
धानोरा. बर.
आणि ती इच्छा असताना या गावात मग काय असावा आपला व्यवसाय, तर ते सगळं व्यवसाय चांगला असावा, त्या लोकांनी चांगल्या नजरेने आपल्याकडे पाहावा असं मला वाटायचं. परंतु भविष्यात काय झालं, 11वी 12वीला सर मला 12वीला चांगले मार्क मिळाले. मला 12वीला पण 72% मिळाले. आणि मग माझा एक चुलत भाऊ गावात डॉक्टर आहे. मग मला D.Ed.ला मार्क थोडे कमी पडले. माझ्या पहिल्या लिस्टमध्ये मला D.Ed.ला नंबर नाही लागला. आईची इच्छा होती मुलांनी शिक्षक व्हावा, म्हणून D.Ed.ला मार्क कमी पडले. म्हणून वडिलांनी काय म्हणले, आता चुलत भाऊ डॉक्टर असल्यामुळे आपण मेडिकलचा कोर्स करावा. चुलत्यांनी म्हणजे माझ्या काकांनी आणि वडिलांनी सांगितलं की तुला मेडिकल टाकायचं आहे. म्हणून मी डी फार्मसाठी इथं आष्टी तालुक्यामध्ये, आष्टीमध्ये खुद्द माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं. डोनेशन देऊन घेतलं होतं ॲडमिशन. परंतु असं झालं सर, मी एक 1.5 महिना कॉलेज केलं त्या ठिकाणी आष्टीमध्ये आणि माझा D.Ed.ला तिसरी लिस्ट लागली आणि D.Ed.ला नंबर लागला. D.Ed.ला नंबर लागला तर ते बीड जिल्ह्यात कॉलेज घ्यायचं म्हणून प्रायोरिटी बीड जिल्ह्याला दिलेली होती लिस्टमध्ये. म्हणून लाडझरी हे गाव मला काही माहिती पण नव्हतं, परळी तालुक्यात आहे का कुठे. फक्त त्या लिस्टमध्ये लाडझरी नाव शिल्लक आहे, कोटा सांगितलं आणि मी लाडझरीला ॲडमिशन येस केलं, घेतलं ॲडमिशन. मग या ठिकाणी ॲडमिशन घेतलं असताना माझं हा मला डी फॉर्मचा एक 2 महिन्याचा 1.5 महिन्याचा अनुभव सोडून मला तिकडे जावं लागलं. त्यावेळेस मला या कॉलेजनी या कॉलेजने मला माझे डॉक्युमेंट देताना पण खूप त्रास झाला. डॉक्युमेंट दिले नाही, माझी फी भरून घेतली, परिस्थिती नाजूक, खूप कठीण काळातून त्यावेळेस ॲडमिशन D.Ed.ला झालं माझं.
काळ कठीण असतो, काळ परीक्षा बघतो, काळ सगळंच बघतो नाही का, परंतु काळाला भ्यायचं नसतं.
हो. हो. बरोबर.
अगदी कठीण परिस्थिती होती. काय एक मन म्हणत होतं की डी फार्मसी करा, दुसरं म्हणत होतं आता आपण D.Ed करून शिक्षक व्हावं.
हो.
शिक्षक व्हावं ही तुमच्या माऊलीची आईची इच्छा होती आणि आईची जी इच्छा असते ती आपण पूर्ण केली पाहिजे.
हो, हो. हो, हो.
तुम्ही D.Ed झालात आणि D.Ed झाल्यानंतरचं जे चित्र होतं की नोकऱ्या स्टॉप नाही का,
हो, हो.
बऱ्याच वेळा काय असतं की मनासारख्या ठिकाणी जर नोकरी करता आली नाही तर त्या नोकरीमध्ये इंटरेस्ट राहत नाही.
हो. बरोबर.
अगदी बऱ्याच वेळेला बघतो की आपल्याला जर लेबल लागलं D.Ed B.Ed.चं तर आपल्या डोक्यात असतं की शाळा, मग चाहे मग अगदी बिनपगारी असू द्या पण शिकवायचं, कारण ते वेड वेगळे खरं तर.
हो. हो. हो.
आणि मग हे सगळं असताना, हे डोक्यात भरलेलं असताना की आपल्याला D.Ed झाले, आता आपल्याला शिक्षक व्हायचे, आपल्याला शिकवायचे, हे सगळं असताना मग उद्योगाकडे कशा वळाला ते सांग.
सर, 2009ला माझं D.Ed सुटलं. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यात लाडझरी या ठिकाणी माझं D.Ed झालं. मी 6 महिने इंटर्नशिप हळम-हेळम त्या ठिकाणी केली आणि नंतर गावी आलो. गावी आल्याच्या नंतर सर क्लास करावा लागत होते. स्पर्धा परीक्षा चालू झाल्या. त्यावेळेसपासून CET D.Ed.साठी लागू झाली. मग स्पर्धा परीक्षेसाठी एक 6 महिने मी नगरला क्लासला गेलो. परंतु अगोदर 2 वर्षाचा खर्च शिक्षणामध्ये झालेला, वडिलांकडे कर्जाचा डोंगर उभा राहिलेला असताना मग पुढं CETच्या परीक्षा कधी होत्याल याची निश्चिती नव्हती. मग काहीतरी करायचं आता. आता शक्य नाही आपल्याला एवढा काळ बाहेर काढणं, एवढा खर्च करणं हे शक्य, हे कुठंतरी आईवडिलांचे कष्ट हे मनाला खदखदत होते. म्हणून मी गावी यायचा निर्णय घेतला आणि काय हरकत नाही. आता जे त्रास झाला आईवडिलांना शिक्षणाच्या बाबतीत, आपल्या शिक्षणामुळं कर्ज झालं आहे. तर D.Ed.ची फी भरली, त्या अगोदर D.Pharmची 2 वर्षाची फी भरून घेतलेली होती. त्यामुळं माझ्यामुळंच खूप खर्च झाला होता शिक्षणामध्ये.
म्हणजे ही तुम्हाला जाणीव होती पूर्णपणे.
ह्याची पूर्ण मनात जाणीव होती, ती खतखत होती आणि वडिलांची परिस्थिती नव्हती की मी कुठंतरी पैसे भरून एखाद्या संस्थेवर लावा. तर तेही ट्राय केला सर. एक 6 महिने सर एका म्हणजे आमच्या दाजींचे मित्र होते, माझ्या दाजींचे मित्र होते मनोज धस म्हणून, आमदार सुरेश अण्णा धस यांचे ते पुतणे येतं. त्यांची एक शाळा होती, नवीन शाळा घेतली होती त्यांनी. ते स्वतः विस्तार अधिकारी, त्यांचे आणि माझे खूप जवळीक संबंध आले. त्यांची पण इच्छा होती की मी त्यांच्या शाळेवर नोकरी करावा.
परंतु नंतर कालांतराने काय झालं सर, तेही संस्थाचालक त्यांनी नवीन संस्था घेतली होती, त्यामुळं त्यांची काहीतरी ऑफर येणार हे साहजिकच होतं. मग ती ऑफर ते लोकांपेक्षा त्यांनी मला निश्चित कमी दिली होती ऑफर, परंतु तीही भरण्याची परिस्थिती नव्हती माझ्याकडे. त्यामुळे मी त्यांनाही नको म्हणलं आणि गावी आलो. आणि गावी आल्याच्या नंतर प्रथमतः दूध डेअरीचा, आमच्या शेत म्हणजे शेतीशी संबंधित घरी दूध गाई असल्यामुळे दूध डेअरीचा व्यवसाय चालू केला. दूध डेअरीचा व्यवसाय चालू असताना घरचं एक 100 लिटर दूध होतं आणि नंतर कलेक्शन चालू केलं ना ते डेअरीच्या माध्यमातून. ते कलेक्शन चालू करताना घरच्या दुधावर त्या दूध डेअरीच्या चेअरमनची माझ्या वडिलांवरच 2 लाख रुपये उचल होती. परिस्थिती इतकी वाईट झाली. नंतर काय झालं, मी कलेक्शनमध्ये आलो, मी समोरचे व्यवसायासाठी कर्ज घेतलं समोरच्या कलेक्शनवाल्याकडून आणि घरच्याच दुधाचे 2 लाख रुपये देणं कठीण झालं. त्यामुळं इथे आष्टी तालुक्यातील एक नामांकित होते त्या काळात एक चौधरी म्हणून, त्या चौधरींनी वडिलांचे चेक घेतलेले होते आणि सर ते चेक घेतले असल्यामुळं मी कलेक्शन चालू केलं आणि त्या काळात माझ्या वडिलांना त्या पैशासाठी सर अटक व्हावं लागलेली. याचं मला म्हणजे मनातून खूप दुःख वाटतं त्या प्रसंगात.
स्वामी लीला फार वेगळ्या आहेत. तिथं परीक्षा सुरू असते, त्या परीक्षेमध्ये पास व्हायचं असतं नाही का.
हो.
त्या परीक्षेमध्ये अगदी काम करत असताना किंवा त्या परीक्षेला सामोरं जाताना कधी कधी भीती वाटते होईल का नाही, परंतु जिथं स्वामी शक्ती आहे, जिथं स्वामींची इच्छा आहे, तिथं काही होत नाही.
हो.
फक्त परीक्षा होते नाही का, आणि ती परीक्षा द्यायची असते. अगदी हा जो प्रसंग आहे की प्रसंगी अगदी काही गुन्हा नसताना सुद्धा अनावधानाने या ठिकाणी घडला प्रसंग आणि वडिलांना अटक झाली.
हो.
मला असं वाटतं की हा जो क्षण आहे तो आयुष्यामध्ये न विसरता येण्यासारखा आहे नाही का.
हो.
तो क्षण काळजावर अगदी घर करून बसलेला आहे.
हो.
त्या प्रसंगातनं काय शिकलात नेमकं?
सर, त्या प्रसंगातून व्यवसाय करत असताना प्रत्येक वेळेस अशी ठेच लागल्यासारखं काहीतरी चुकीचं करायचं नाही आपल्याला आणि जो काही व्यवसाय करायचा तो एकदम प्रामाणिकपणे आणि चांगला करायचा सर. मग मी थोड्याच दिवसात ते दूध डेअरी बंद केली सर. मला ज्या व्यवसायामुळं खूप म्हणजे आयुष्यात एवढं मोठं दुःख झालं ते मी न विसरू शकणार असलं दुःख, त्यामुळे मी ते बंद केली डेअरी.
त्रास झाला खरं तर.
आणि कालांतराने मग मी कंस्ट्रक्शन लाईनमध्ये लहान्या भावाला JCB घेऊन दिलं होतं. मग JCBच्या व्यवसायातून थोडं थोडं आमदार सुरेश अण्णा धस यांच्याशी जवळीकता आली. माझं गाव बाँड्रीवर असल्यामुळे त्यांचाही मतदारसंघ आणि माझं गाव, मी राहायला आष्टी तालुक्यात आहे पण मूळ गाव निमगाव गांगर्डा.
मग माझं जमीन सगळं व्यवसायानंतरचे माझी जमीन, घर सगळं आष्टी तालुक्यात असल्यामुळं इथे आमदार सुरेश अण्णा धस यांच्याशी खूप जवळीकता आली आणि त्यांनी त्या माध्यमातून मला खूप वेळोवेळी सहकार्य केलं. त्यांच्या माध्यमातून मग पुढं काय करायचं, व्यवसाय निवडायचा, डेअरी बंद केलेली आहे, कंस्ट्रक्शन लाईनमध्ये मग त्यांचं सहकार्य झालं. नंतर माझ्या मनात विचार असा होता की सर मग आपण चांगला व्यवसाय करायचा काहीतरी. मग एका मित्राच्या माध्यमातून खूप दिवसाचं स्वप्न होतं की आपल्या गाडीत पेट्रोल टाकायची अडचण आहे आपल्याला, पण आपल्याला पेट्रोल पंपाचा मालक व्हायचा. अनेक उद्योजकाचे आपण लेख वाचलेले असतात, त्यातून मी रतन टाटा यांचाही खूप लेख वाचतो. त्याचबरोबर धीरूभाई अंबानींची परिस्थिती पाहिलेली सगळे.
सक्सेस स्टोरी आपण वाचल्या पाहिजेत नाही का?
हो, त्या सक्सेस स्टोऱ्यामधून मला स्टोरीमधून खूप अनेक शिकायला भेटलं.
येस.
आणि पहिल्यापासून माझ्या म्हणजे आईची कृपा की मी व्यसनी न होण्याचं कारण म्हणजे मी जसं मला कळतंय तसं तेव्हापासून माझ्या गळ्यात माळ आहे. आणि हां, रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण.
त्यामुळे मला मी वाईट मार्गाला कधी लागायची वेळ नाही आली आणि परिस्थितीच नव्हती वाईट मार्गाला जाण्याची, कारण की प्रत्येक गोष्टीची जाणीव होती.
मला असं वाटतं की ज्या ज्या गोष्टी आपण करतो ना, त्या गोष्टी करत असताना धाडस लागतं, देवाचे आशीर्वाद लागतात, आई-वडिलांची कृपा लागते.
हो. हो, हो. हो.
अगदी स्वप्नात पाहिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या सत्यामध्ये उतरल्या.
हो.
एक काळ असा होता की गाडीमध्ये पेट्रोल किती टाकावं म्हणजे अगदी आपण 10 वेळा विचार करत होतो आणि आज त्याच पेट्रोलचे म्हणजे त्याच पंप, अगदी पेट्रोल पंपाचे तुम्ही मालक आहात, ते एक नाही तर दोन नाही का, Shri Swami Samarth petrol pump आणि श्रीनाथ.
हो. हो, नक्कीच. हो, हो. श्रीनाथ.
तर काय सांगाल नेमकं की काय म्हणजे आज जेव्हा मागे वळून बघता तेव्हा काय काय वाटतं नेमकं?
हा सर, मागे वळून जर पाहिलं तर खरंच आपण कुठं होतो आणि कुठपर्यंत आलो, इथपर्यंत येण्याचे खूप कष्ट आणि सगळ्यात मोठा आपल्याला आशीर्वाद पाहिजे. तो आशीर्वाद तर खरोखर म्हणजे मी स्वामींची कृपा कशी झाली हे मला थोडं सांगायला आवडेल.
सांग.
सर, मी फॉर्म भरला मी पेट्रोल पंपासाठी माझ्या स्वतःच्या नावाने. याच रोडनी जाहिरात निघालेली असताना इथून एक 10 किलोमीटरवर आंबोरा चेकपोस्ट हे नगर आणि जे बीड जिल्ह्याच्या बाँड्रीवर आहे, त्या ठिकाणची जाहिरात पाहायला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे शेतकरी होते या त्याच ठिकाणचा स्पॉट कंपनीने मागितलेला होता. त्या ठिकाणी गेलो तर ते नांगर आणत होते. तर मी ते एक 500 मीटर त्यांच्याकडे चालत गेलो एकदम रपरपत्या उन्हामध्ये आणि त्यांना म्हणलं असा असा प्लॅन आहे, असा असा आहे, तुम्ही जमीन लीजवर देऊ शकतात का?
त्यांनी पण थोडा विचार केला, कोण काय विचारलं सगळं आणि मग ते म्हणले मी आमच्या भावाला विचारून सांगतो. तर त्यांचीही चर्चा झाली आणि मला स्वामींच्या कृपेने 2 दिवसात फोन आला की त्यांचा, की आम्ही जागा द्यायला लीजवर तुम्हाला तयार आहे, तुम्हाला पेट्रोल पंप टाकायचा तर काय हरकत नाही. मग लीज वगैरे झाली आणि ज्या दिवशी ड्रॉ होता तो ड्रॉ आमचा सोलापूरमध्ये होता. मग सोलापूरमध्ये असल्यामुळं मी थोडा स्वामींचा पहिल्यापासूनच भक्त होतो, अक्कलकोट स्वामी समर्थांचा.
अक्कलकोट.
तर मी अगोदरच ड्रॉला जायच्या अगोदरच अक्कलकोटला मुक्कामी गेलो आणि काय चैतन्य, काय मला काय झालं ते कळालं नाही. मी ड्रॉला ज्यावेळेस चाललो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर एक स्पर्धक होते माझ्याबरोबरचे आणि ते वयाने खूप सिनियर होते, इथले पंचायत समिती सदस्य होते त्याच भागातले. तर मी आज जातानाच त्यांना म्हणलं, त्यांचा अण्णा म्हणून विधाते अण्णा म्हणले त्यांना, त्या म्हणतात इकडं सगळं, म्हणलं अण्णा ड्रॉ माझा निघणार आहे. ते म्हणले तुमचा निघाला तर मी तुम्हाला शुभेच्छा देईन, माझा निघाला तर तुम्ही मला देणार. म्हणलं काहीच हरकत नाही. आणि आतमध्ये गेलो ना 1-2 मिनिटातच मी ड्रॉ झाला आणि ड्रॉमध्ये माझं नाव निघालं.
बहुत
हां, मी ड्रॉमध्ये नाव निघाल्या निघाल्या तो जे सिनियर होते माझ्याबरोबर स्पर्धक होते त्यांच्या पाया पडलो आणि खूप मोठी कृपा स्वामींची झाली माझ्या.
म्हणजे आज स्वामींची जी कृपा आहे त्या कृपेने आम्ही पाहतोच आज की या ठिकाणी याच अगदी आष्टी तालुक्यामध्ये नाही का, अगदी धानोरा असेल किंवा श्री स्वामी समर्थ पेट्रोल पंप असेल तिथला आहे का नाही, आणि हा धानोऱ्यातला असेल श्रीनाथ.
हां. हो. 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 पहिला. हो. हो.
तर हे सगळं जे आहे मला असं वाटतं की तुमचा प्रामाणिकपणा, सच्चेपणा, इतराबद्दल असलेली तळमळ आणि एकूणच काय आई वडील आणि स्वामींची कृपा, हे करत असताना मग राजकारणामध्ये काय यावं असं वाटलं ते सांगा आणखी.
हो.
कारण सध्या आपण आता विद्यमान उपसरपंच पण आहात गावातले नाही का,
हो. सर, हे करत असताना थोडी सामाजिक कार्याची घरापासूनच म्हणजे सवय असल्यामुळे आणि मध्यंतरीचा काळ हा खूप संघर्षाचा गेलेला आहे. मी ज्यावेळेस दूध कलेक्शन लोकांची गावात, हां, आणि त्या काळामध्ये काय झालं, दुष्काळ पडला सर.
म्हणजे गावकऱ्यांनी ते पाहिलेलं नाही का,
आणि त्या दुष्काळामध्ये आमच्या गावामध्ये, गाव हा 6,000 लोकसंख्येचं आहे, तिथं खूप मोठे दिग्गज लोक आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि खूप मोठे ते लोक रनिंग जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांचंही मी काम प्रामाणिकपणे केलेलं होतं. परंतु माझी इच्छा झाली की माझं दूध कलेक्शन आहे आणि मी त्या ठिकाणी त्या काळात मी या लोकांना काहीतरी न्याय देईन म्हणून चारा छावणी चालू करायची. त्यावेळेस त्यांनी मला थोडा विरोध केला, त्यांची चालू असल्यामुळं त्यांचं साहजिकच होतं.
म्हणजे गावातील जे लोक आहेत ग्रामस्थ, यांना सतत अगदी चांगलं बोलणे, त्यांना मदत करणे, प्रामाणिकपणे त्यांना मदत करणे, याच्यामुळे गावकऱ्यांनी एका तरुणावर विश्वास ठेवला नाही का, की ज्याचं काही खरं नव्हतं खरं तर, परंतु तो प्रामाणिक आहे.
हां. हो. हो, हो. हो.
मला असं वाटतं की खिशामध्ये काही नसू द्या पण मन भरलं पाहिजे नाही का.
हो.
हे पाहून तुम्हाला आता उपसरपंच आहेत तुम्ही गावचे नाही का आता, तर पुढील काळामध्ये आणखी काय प्लॅनिंग आहे नेमकी?
हो.
हां सर. आता पुढील काळामध्ये सर राजकारणात नको असं वाटतंय.
येस.
राजकारण हे खूप म्हणजे चांगल्या माणसाचं तर काम नाही असं म्हणतात. तशी परिस्थिती आहे. कारण की राजकारणात खूप खोटं बोलावं लागतं.
मग पुढं आता फक्त आपला उद्योग आहे आता आणि आपलं सामाजिक कार्य,
हां, आता मला असं सामाजिक कार्य करायचं आणि माझी इच्छा आहे, की उद्योगात लक्ष द्यायचं आणि सामाजिक कार्य करत राहायचं आपण. राजकारणात खूप वेळ गुंतवून घ्यायची परिस्थिती नाही राहिलेली सर. सध्या राजकारण बघता राजकारणाकडं पाहण्याचाही दृष्टिकोन लोकांचा चांगला राहिलेला नाही पहिला, म्हणजे पाहिजे तसा. आणि ते पण लोकांचं पण साहजिक आहे. आत्ता राजकारणी कुणीही म्हणजे दिलेला शब्द, निष्ठा या गोष्टी कुणाकडेही राहिलेल्या नाहीत. एकदम खालच्या पातळीपासून वरच्या पातळीपर्यंत खूप मोठा.
त्यामुळे आपला उद्योग बरा नाही का.
हां.
हम गया नहीं जिंदा है, मी कुठंच गेलो नाही, मी आहे, या कलयुगात सुद्धा आहे आणि मी सांगतोय ना तुला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुझ्या पाठीशी आहे.
कारण हे स्वामींचे उद्गार आहेत. कारण मी त्या त्या वेळी येईल ज्या ज्या वेळेला माझा भक्त संकटात आहे आणि संकटात असलेल्या भक्ताला या ठिकाणी स्वामी निश्चितपणे साथ देतात. फक्त स्वामीवर तुमचा विश्वास पाहिजे, कारण स्वामी हे फक्त देव नाहीत तर ते आईसुद्धा आहे, नाही का.
बरोबर.
स्वामी नेहमीच पाठीशी असतात आणि आई लेकराचं नेहमीच चांगलं करते.
बरोबर.
कारण आईची व्याख्याच आहे की आई म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आणि असं हे व्यक्तिमत्व म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने, आई वडिलांच्या आशीर्वादाने संकट आली परंतु त्या संकटावर सुद्धा मात केली आणि आज काय नेमकं झालेलं आहे ते आपण आज पाहत आहोत. निश्चितपणे ही मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.